गेली साठ वर्षांच्या विश्वसनीय परंपरा असलेल्या वैशाली बॅग हाऊस अकोलेच्या यशस्वीतेनंतर आम्ही घेऊन आलोय संगमनेर शहरामध्ये भव्य वातानुकूलित बॅग मॉल म्हणजेच वैशाली बॅग मॉल. या ठिकाणी तुम्हाला मिळेल पेन पाऊच पासून ते ट्रॉली सूटकेस बॅग पर्यंत सर्व काही एकाच छताखाली. Ladies purse, office bag, school bag, sack, प्रवासी बॅग, ट्रेकिंग बॅग आदी सर्व प्रकारच्या बॅग वेगवेगळ्या व्हरायटीमध्ये तसेच विविध रंगसंगतीमध्ये उपलब्ध. नामांकित कंपन्यांच्या दर्जेदार उत्पादनांवर पंच्याहत्तर टक्केपर्यंत भरघोस discount. Vaishali bag mall, Abhang petrol पंपासमोर, सुरभी आईस्क्रीमच्या वर, अकोले रोड, संगमनेर. प्रोप्रायटर दीपाली रासने, सत्त्याण्णव पन्नास पंधरा एकोणसाठ एकोणसाठ. संगमनेर तालुक्यात एक अत्यंत गंभीर घटना उघडकीस आली आहे. एका सोळा वर्षीय अल्पवयीन मुलीला एका तरुणानं लग्नाचं आमिष दाखवून तिच्यावर दोनदा बलात्कार केल्याचं उघड झालंय. या प्रकरणी संगमनेर तालुका पोलिसांनी आदित्य अर्जुन शेटे या आरोपीविरोधात बलात्कार आणि पोक्सो कायद्याअंतर्गत गुन्हा दाखल केलाय. या घटनेचा पुढील तपास पोलीस अधिकारी विकास काळे करतायत. पीडित मुलगी संगमनेर शहरातील एका महाविद्यालयात शिक्षण घेतेय. तर महाविद्यालयात जात असताना बसस्थानकावर तिची ओळख या आरोपी युवकासोबत झाली. आरोपीनं तिच्यासोबत प्रेमसंबंध प्रस्थापित केले आणि लग्नाचं आमिष दाखवून तिला आपल्या घरी बोलावलं. पाच डिसेंबर दोन हजार चोवीस ते पंधरा एप्रिल दोन हजार पंचवीस या कालावधीत या आरोपीनं पीडित मुलीवर बलात्कार केला. या घटनेची माहिती मुलीच्या पालकांना मिळाल्यावर तिनं आरोपीसोबत लग्नाचं नियोजन करत असल्याचं सांगितलं. दरम्यान तीन जून दोन हजार पंचवीसला आरोपीनं पीडित मुलीच्या वडिलांना फोन करून बोलण्यास भाग पाडल्यास आत्महत्या करण्याची धमकी दिली. त्यानंतर पीडित मुलीनं तात्काळ पोलिसात तक्रार दाखल केली. पीडित मुलीच्या तक्रारीनुसार पोलिसांनी तात्काळ आरोपी आदित्य अर्जुन शेटे याच्या विरोधात भारतीय न्यायसंहिता कायद्याअंतर्गत बलात्कार आणि लैंगिक गुन्ह्यापासून बालकांचं संरक्षण म्हणजेच पोक्सो कायद्यान्वये गुन्हा दाखल केलाय. या घटनेमुळे संगमनेर शहरात खळबळ उडाली असून महिला आणि मुलींच्या सुरक्षेचा प्रश्न पुन्हा एकदा ऐरणीवर आलाय. Subhash Bhalerao, C news Marathi, Sangamner. आपण आपल्या गाडीची सर्व्हिसिंग रेग्युलर करतो, मात्र आपल्या शरीराच्या सर्व्हिसिंगचं काय? तर काळजी करू नका, कारण संगमनेरमध्ये आपल्या सेवेत दाखल झालंय ॲजिलस डायग्नोस्टिक्स. साक्षी पॅथॉलॉजिकल सर्व्हिसेस अंतर्गत सुरू असलेल्या ॲजिलस डायग्नोस्टिक्समध्ये ब्याऐंशी प्रकारच्या शारीरिक रक्तलघ्वी चाचणी फक्त तेवीसशे रुपयात. भारतातील विश्वसनीय नाव असलेल्या या डायग्नोस्टिक्समध्ये allergy test, thyroid test, cancer marker तसेच इतर ॲडव्हान्स टेस्टसाठी आजच संपर्क करा. साक्षी पॅथॉलॉजिकल सर्व्हिसेस, कृष्णा प्राईड, पहिला मजला, जठार हॉस्पिटलजवळ, ताजनेमाळा, संगमनेर. संपर्क अठ्ठ्याण्णव बावीस सव्वीस पस्तीस त्रेसष्ट आणि अठ्ठ्याऐंशी तीस सोळा चौदा शून्य आठ.